नमस्कार. कधी विचार केलाय का की कर्जात बुडलेली व्यक्ती आपली मालमत्ता वाचवण्यासाठी काहीतरी शक्कल लढवू शकते? हो, मालमत्ता कायद्यात एक असं कलम आहे जे अशा फसव्या व्यवहारांना रोखतं. चला तर मग आज आपण हे कलम 53 म्हणजे नेमकं काय आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. चला, एका प्रश्नापासून सुरुवात करूया. विचार करा, एक व्यक्ती आहे जिच्यावर कर्जाचा डोंगर आहे. आता ज्या लोकांचे पैसे द्यायचे आहेत त्यांच्यापासून आपली महागडी मालमत्ता वाचवण्यासाठी ती व्यक्ती आपल्याच एका नातेवाईकाला ती अगदी नजीवी किमतीत विकते. आता वरवर पाहिलं तर हा एक साधा विक्रीचा व्यवहार वाटेल, नाही का? पण कायद्याच्या नजरेत हे कितपत योग्य आहे? याच प्रश्नाच्या उत्तरात आजचा आपला सगळा विषय दडलेला आहे. तर मग हा गुंता सोडवण्यासाठी आपण आज काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण एका संशयास्पद मालमत्ता विक्रीचं उदाहरण पाहू. मग कलम 53 ही कायदेशीर ढाल कशी काम करते ते समजून घेऊ. त्यानंतर धनकोणची आणि भविष्यातल्या खरेदीदाराची फसवणूक कशी रोखली जाते हे तपशिलात बघू. आणि हो, शेवटी या सगळ्यातले महत्त्वाचे नियम काय आहेत तेही जाणून घेऊ. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. एक अशी परिस्थिती पाहूया जी वरून जरी सामान्य वाटली तरी आतून मात्र फसवणुकीचा डाव असू शकते. आता इथे बघा, दिसते काय की अ ने ब ला घर विकलं, पण खरा हेतू घर विकण्याचा आहे का? अजिबात नाही. खरा डाव आहे ज्यांचे पैसे द्यायचे आहेत त्या धनकोना चकवा देण्याचा. आपली मालमत्ता त्यांच्या हाती लागू नये हाच यामागचा छुपा हेतू आहे. आणि बरोबर याच गोष्टीला रोखण्यासाठी कायदा मध्ये येतो. मग अशा फसव्या व्यवहारांवर कायदा काय करतो? याचं उत्तर आहे मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882चं कलम 53. खरं तर हे कलम म्हणजे अशा बनावट व्यवहारांविरुद्ध एक कायदेशीर ढालच आहे, एक शस्त्र आहे.
हा आकडा 53 हा फक्त एक नंबर नाहीये, तो एका खूप महत्त्वाच्या तत्वाचं प्रतीक आहे. ते तत्व म्हणजे कोणीही कायद्याचा गैरवापर करून इतरांना त्यांच्या हक्काच्या पैशांपासून लांब ठेवू शकत नाही. हे कलम न्याय आणि समानतेची खात्री देतं.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर फसवं हस्तांतरण म्हणजे कायदेशीर मुखवटे आड केलेला एक गुन्हा. कागदोपत्री सगळं काही अगदी बरोबर दिसतं, पण त्यामागचा इरादा मात्र खोटा असतो. एकतर ज्यांचे पैसे द्यायचे आहेत त्यांना फसवणं किंवा भविष्यातल्या एखाद्या खरेदीदाराला गंडवणं. आता आपण कलम 53चा पहिला भाग जरा खोलात जाऊन समजून घेऊया. हा भाग खास करून धनकोना म्हणजे ज्यांना पैसे येणं बाकी आहे त्यांना संरक्षण देण्यासाठी बनवला आहे.
बघा, हे सगळं घडतं कसं? आधी कर्ज असतं, ते फेडणं टाळण्यासाठी मालमत्ता बनावट पद्धतीने विकली जाते. पण इथेच कायदा धनकोच्या मदतीला येतो. धनकोला या विक्रीला न्यायालयात आव्हान देण्याचा हक्क मिळतो आणि जर फसवणूक सिद्ध झाली तर तो व्यवहार रद्द होऊ शकतो.
पण हा दावा करण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सिद्ध करावं लागतं की मालमत्ता विकण्यामागचा हेतू खोटा होता, पैसे बुडवण्याचा होता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्यवहार रद्द करण्यायोग्य असतो, म्हणजे तो आपोआप रद्द होत नाही, त्यासाठी न्यायालयात जावं लागतं. आणि हो, हा दावा फक्त एका धनकोसाठी नसतो, तर तो सगळ्या धनकोंच्या वतीने दाखल करावा लागतो.
पण थांबा, कायद्यात नेहमीच एक पण असतो. जर या व्यवहारात अडकलेला खरेदीदार खरंच निष्पाप असेल तर काय? कायदा अशा व्यक्तींचाही विचार करतो.
म्हणजे काय, तर समजा ज्याने घर विकत घेतलंय त्याला या फसवणुकीबद्दल काहीच माहीत नाहीये आणि त्याने घराची योग्य किंमत पण दिलीय. अशावेळी कायदा त्या निष्पाप खरेदीदाराला संरक्षण देतो. त्याचे हक्क अबाधित राहतात. पण हे संरक्षण मिळवण्यासाठी त्या खरेदीदाराला या दोन गोष्टी सिद्ध कराव्या लागतात.
ठीक आहे, धनकोंचं तर झालं, पण कलम 53 फक्त त्यांनाच नाही तर अजून एका व्यक्तीला वाचवतं आणि तो म्हणजे भविष्यातला खरेदीदार. चला पाहूया त्याला कसं फसवलं जाऊ शकतं आणि कायदा त्याला कसा वाचवतो.
इथे फसवणुकीचा प्रकार थोडा वेगळा आहे. बघा कसा. मालक आधी आपली मालमत्ता कोणाला तरी विनामूल्य भेट दिल्याचं दाखवतो, पण तिचा ताबा मात्र स्वतःकडेच ठेवतो आणि मग काही दिवसांनी तीच मालमत्ता एका खऱ्या खरेदीदाराला विकतो. इथे पहिला बनावट व्यवहार हा फक्त नंतरच्या खऱ्या खरेदीदाराला फसवण्यासाठी केलेला एक डाव असतो.
आता या दोन्ही प्रकारच्या फसवणुकीत एक मोठा फरक आहे आणि तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. धनकोंना फसवण्यासाठी केलेला व्यवहार हा पैशांनी किंवा विनामूल्यही असू शकतो, पण भविष्यातल्या खरेदीदाराला फसवण्यासाठी केलेला पहिला बनावट व्यवहार हा नेहमीच विनामूल्य म्हणजे कोणत्याही मोबदल्याशिवाय केलेला असायलाच हवा. हाच यातला मुख्य फरक आहे.
चला, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पुन्हा एकदा बघूया, म्हणजे ते कायम लक्षात राहतील.
हा तक्ता बघा. एका नजरेत सगळं स्पष्ट होतं. पहिल्या प्रकारात लक्ष्य धनको आहेत, तर दुसऱ्यात खरेदीदार. पहिल्या प्रकारात व्यवहार पैशांचा असू शकतो, तर दुसऱ्यात तो विनामूल्य असणं बंधनकारक आहे. पण दोन्ही प्रकरणांमध्ये जो पीडित आहे त्याला तो व्यवहार रद्द करण्याचा पर्याय मिळतो.
आणि हो, जाता जाता दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा. पहिली, फसवणूक झाली हे सिद्ध करण्याची जबाबदारी आरोप करणाऱ्यावर असते. नुसतं म्हणून चालत नाही, ते पुराव्यानिशी सिद्ध करावं लागतं. आणि दुसरी, असा व्यवहार आपोआप रद्द होत नाही. जोपर्यंत पीडित व्यक्ती न्यायालयात जाऊन तो रद्द करून घेत नाही, तोपर्यंत तो कायदेशीररित्या वैधच मानला जातो.
आणि शेवटी हा एक प्रश्न उरतो जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. एका बाजूला धनकोंचे हक्क आहेत आणि दुसऱ्या बाजूला मालमत्ता विकण्याचा मालकाचा हक्क. कायदा या दोन्हीमध्ये अचूक संतुलन कसा साधतो, हेच कलम 53चं खरं वैशिष्ट्य आहे. याबद्दल नक्की विचार करा.